जामखेड येथील व्यावसायिकाच्या मुलावर गोळीबार, कारण आले समोर. जामखेड येथील विंचरणा नदीच्या नवीन पुलावर रविवारी रात्री 10च्या सुमारास तीन अज्ञात व्यक्ती लघुशंका करत असताना फिर्यादीने तेथे लघवी करू नका, महिला आहेत असे म्हणल्याचा राग आल्याने फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी व साक्षीदार यांच्यावर गोळीबार केलाय. यामध्ये साक्षीदाराच्या पायाला गोळी लागली असून त्यास अहिल्यानगर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असून त्याची प्रकृती आता स्थिर आहे. घटना घडताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन 3 पथके आरोपींच्या शोधार्थ पाठवले आहेत. याबाबत जामखेड पोलिसात आदित्य बबन पोकळे यांनी फिर्याद दिली आहे. रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास विंचरणा नदीजवळ घर आहे, तेथे पोकळे वस्तीवरील नागरिक व महिला होत्या. त्यावेळी एका चारचाकी वाहनातून 3 अज्ञात इसम उतरले व तेथे आले लघवी करत होते. त्यांना तेथे लघवी करू नका, महिला बसल्या आहेत असे म्हणल्यावर राग आल्याने त्यांनी फिर्यादी आदित्य पोकळे यास शिवीगाळ करून मारहाण केली. यावेळी तेथे कुणाल बंडू पवार आला. 3 अज्ञातांनी त्यांच्याजवळील पिस्तलने या दोघांवर गोळीबार केला. कुणाल पवार याच्या पिंढरीतून गोळी आरपार गेली, त्यामुळे त्याला जामखेड येथील खासगी दवाखान्यात उपचार करून अहिल्यानगर येथील दवाखान्यात पुढील उपचारासाठी दाखल केलंय. आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. गोळीबार झाल्याची घटना पोलीस तात्काळ घटनास्थळी गेले, परंतु तोपर्यंत आरोपी फरार झालेले होते. यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे, पोलीस उपाधीक्षक उगले व पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट दिली. सदर गुन्ह्यात वापरलेली कारच्या नंबरवरून पोलिसांनी शोध घेतला असून आरोपींच्या शोधार्थ 3 पथके रवाना केली आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.